आज मी आमच्या सर्व टीमसोबत हिंगणगाव येथे स्नेक रेस्क्यूसाठी गेलो होतो. साप घरात किंवा बाहेर नव्हता, चक्क झाडाच्या शेंड्यावरती जाऊन बसला होता. मी झाडावरती जाऊन बघतोय तर साप खूपच उंचीवरती होता. मग आता करायचं काय? साप तर हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग होता. त्याला काढायचं कसं म्हणून दादाने डोकं लावलं. एक काठी घेऊन आली, काठीच्या मदतीने मी त्याला खाली सरकवले. आंब्याच्या झाडावरती साप आला. मग आंबे टॉंगच्या मदतीने बघितलं काढण्याचा तर निघाला नाही. तर मनोजदादा स्वतः झाडावरती जाऊन टॉंगच्या मदतीने त्याला खाली काढण्याचा प्रयत्न केला. खूप वेळाने काय होईना पण साप खाली घेतला. आम्ही खाली घेतल्यानंतर साप भिल्यामुळे घाबरलो होता. घाबरल्यामुळे तो सारखी फुस करत होता, मला भीती दाखवण्याचा प्रयत्न करत होता तो. मग त्या सापाला मी व्यवस्थितपणे स्टिकच्याद्वारे त्याला पकडून बाहेर घेऊन आलो. बाहेर घेऊन येतो तर लोकांची खूपच गर्दी होती. नको तसले प्रश्न. मी विचार केला पटदिसनं चिडलाय हा, त्याला पॅक करू. तर स्नेक पाईपमध्ये त्याला पहिल्यांदा पॅक केले आणि मानवी वस्तीपासून खूप लांब म्हणजे पर्यावरणमध्ये जिथं त्याला अन्न भेटेल पर्यावरणमध्ये त्याला रिलीज केले.